आज आपण बनवणार आहोत आंबट गोड असं पेरूचं पंचामृत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. येथे मी एक कच्चा पेरू घेतलाय. हा पेरू मधोमध कट करा. कट केल्यानंतर त्याच्या बाजूच्या साईडचा भाग काढून टाकायचा आहे आणि मधला बीचा भाग काढायचा आहे. बीचा भाग बाजूला काढून ठेवलाय आणि जो पेरू आपण कट केला होता त्याच्या परत छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अगदी ओबडधोबड बारीक करून घ्यायचे. बारीक केलेला पेरू बाजूला ठेवून देऊया. जाडबुडाची कढई गरम करायला ठेवायची. त्यामध्ये एक मोठा चमचा तेल, मोहरी, हिंग, कढीपत्ता टाकायचा आहे व बारीक केलेला पेरू टाकून व्यवस्थित तेलावरती परतून घ्यायचा आहे. हे आपले पारंपरिक पदार्थ आहेत, बनवायला सोपे तितके चवीला छान. हळद टाकूयात, गोडा मसाला आणि यामध्ये तिखट थोडंसं जास्तच टाका, कारण आंबट गोड पदार्थामध्ये तिखटाचं प्रमाण थोडंसं जास्तच हवं. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, परत एकत्र करून घ्यायचं आहे. लागेल तसं पाणी टाकून एकसारखं ढवळायचं आहे. पेरूच्या आंबटपणानुसार थोडासा गूळ टाकायचा आहे. गूळ टाकल्यानंतर मंद आचेवरती दहा पंधरा मिनटं हे पंचामृत व्यवस्थित शिजवून घ्या. जितकं जास्त शिजवाल तितकं चवीला छान लागल, त्याचसोबत दिसायलाही छान दिसेल. पंचामृत फार पातळ नसतं, ताटामध्ये वाढल्यानंतर ते सगळीकडे पसरणार नाही इतपत दाट हवं. सर्वात शेवटी याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकणार आहोत. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून मी टाकली नाही, तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्कीच टाका. हे पंचामृत पोळी, भाकरी, भात कशासोबतही खाऊ शकता. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.